सो हम निकले हैं अभी, हम निकले हैं अभी, कहाँ निकले हैं हम?
Statue of Unity.
ये
आमच्या योगाचे सगळे मित्रमंडळी व त्यांचे कुटुंब माझ्या सोसायटीच्या खाली जमा व्हायचं आम्ही ठरवलेलं होतं, कारण की तिथेच आम्ही सर्वजण एकत्र येऊन दादरसाठी ओला करणार होतो आणि तिथूनच आम्ही सर्वजण दादर स्टेशनला जाणार होतो. त्यामुळे गेटच्या बाहेर आमच्या ओला आलेल्या होत्या. ओला कार आल्यानंतर आम्ही त्यात चढलो, बसलो आणि पोहोचलो दादर स्टेशनला एकता नगर ट्रेन घेण्यासाठी.
हा, आता आमची ट्रेन आलेली आहे. आमची ट्रेन आलेली आहे. नाही, एकता नगर लिहिले तिथे पुढे.
तर इथे आमची ट्रेन आलेली आहे आणि ट्रेनचं नाव आहे एकता नगर, कारण की एकता नगर हे स्टॉप शेवटचं स्टॉप होतं जिथे आम्ही उतरणार होतो आणि तिथून आम्ही पुढे स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठी आमच्या हॉटेलच्या दिशेने निघणार होतो.
तुमच्याकडे बघा. हो हो. सो आता आम्ही आमच्या ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि ही ट्रेन दादरवरून जाणार आहे एकता नगरला आणि आम्ही सगळे सीटवरती सेटल झालेलो आहोत. सो बघूया आपण कशी आहे ट्रेन. Let's go.
आमच्या कंपार्टमेंटमध्ये आम्ही बसल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या सीटवर आपली जागा घेतली होती आणि त्या दरम्यान मी हे सगळ्यांचे शूट केलं. तर सगळ्यांचेच आई वडील, सासू सासरे, मुलं आणि त्याचबरोबर नातेवाईक आमच्या ह्या ट्रिपमध्ये सामील होते आणि आम्ही सर्वांनी ही ट्रिप खरंच खूप एन्जॉय केली आणि मुलांनी तर हा ट्रेनचा एक्सपिरियन्स खूप मजेशीर घेतला. मुलं खूप धमाल मस्ती करत होते. सो आता अशा पद्धतीने आम्ही सर्वजण सीटवरती बसून घेतलेलं आहे आणि त्यानंतर भूक लागली, कारण की लवकर निघालेलो होतो. काही जण जेवून निघालो होतो, काही जणांनी जेवलं नव्हतं, त्यामुळे थोडासा डब्बा आम्ही सोबत घेतला होता आणि ते त्या आम्ही तिथे मस्त असा एन्जॉय केला. चपाती भाजी सोबत घेतली होती, जर कोणाला भूक लागली तर आपण खाऊ शकतो म्हणून आम्ही भूक लागल्यानंतर थोडंसं खायला सुरुवात केली. खाऊन झाल्यानंतर लाईट्स बंद झाल्या. संपूर्ण गाडी ही ए सीची होती, त्यामुळे भरपूर थंडी होती. पूर्ण डब्बा आमचा इतका थंड झाला होता की अक्षरशः झोपच नाही आली आम्हाला. आणि मुलं सकाळी साडेसहा वाजता उठून ही अशा मस्तीच्या मूडमध्ये होती. साडेसहा वाजल्यापासून मुलं म्हणजे रात्रभर तर मुलं झोपलीच नसावीत, कारण की आवाज त्यांचा चालूच होता. त्यानंतर आम्ही एकतानगर स्टेशनला पोहोचलो साडेसात ते आठच्या दरम्यान सकाळी.
खरंच खूप छान होता. त्यानंतर आम्ही उतरलो एकतानगर स्टेशनच्या बाहेर गेलो आणि बाहेर तुफान नावाच्या गाडी म्हणजे ह्या अशा प्रकारची जीप होती ज्याचं नाव होतं तुफान जीप. आणि त्या जीप आमच्यासाठी अरेंज केल्या होत्या. आम्ही तीन जीप आम्ही अरेंज केलेल्या होत्या, कारण की तीस माणसं आम्ही होतो. आणि ही जीप आम्हाला आमच्या हॉटेलपर्यंत घेऊन गेली. सो एकतानगर स्टेशनपासून आमचं हॉटेल अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर होतं. साई ॲव्हेन्यू असं आमच्या हॉटेलचं नाव होतं आणि छान होतं हॉटेल, स्वच्छ आणि जेवणही सुंदर होतं. त्यामुळे हॉटेलचा एक्सपिरियन्सही छान होता. आणि हे हॉटेल आणि ह्या ट्रिप आम्हाला आमच्या एका मित्रांनी म्हणजे योगा फ्रेंडनी, ते वयाने मोठे आहेत आमच्यापेक्षा, पण ते अगोदर इथे जाऊन आले होते, त्यामुळे त्यांनी आम्हाला सजेशन दिलं की तुम्ही मुलांना हे नक्की दाखवायला घेऊन जा, कारण की आत्ता स्टॅच्यू ऑफ युनिटी हा आपल्या देशाचा एक अजुबा आहे आणि तो पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही ही ट्रिप अरेंज केली आणि आम्ही तिथे पोचलो. सकाळी पोचल्यानंतर आम्ही फ्रेश झालो, नाश्ता केला आणि त्यानंतर आम्ही लगेचच दहाच्या दरम्यान, दहा ते साडेदहाच्या दरम्यान आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या दिशेला निघालो. त्याच तुफान जीपने, जी आम्हाला संपूर्ण फिरवणार होती, आमच्या डेस्टिनेशनवरती आम्हाला ती जाऊन सोडणार होती. सो इथे स्टॅच्यू ऑफ युनिटीला आम्ही पोचलो तर तिकीटचं बुकिंग आमचं ऑलरेडी झालेलं होतं, त्यामुळे आम्हाला तिकीट्स काही काढायची गरज नव्हती. सो इथे स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या विभागात आम्ही पोचल्यानंतर आतल्या दिशेने जा जायचं आहे, कारण की तिथे आपल्याला बसेस अरेंज केलेल्या आहे आतमध्ये घेऊन जाण्यासाठी. तर आम्ही इथे बसच्या लाईनीला उभे आहोत, कारण की स्टॅच्यू ऑफ युनिटी हे आतल्या साईडला आहे, त्यामुळे आतल्या बाजूला तुम्हाला कॅक्टस गार्डन दिसेल, स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे, त्याचबरोबर आहे जंगल सफारी. सो इथं आमचे योगाचे एव्हरग्रीन कपल म्हणजे वीना मॅम आणि विजय सर छान एन्जॉय करतायत पिकनिक. आमचे सर्वांचे सदस्य, कुटुंबाचे सदस्य छान आम्ही ह्या बसमध्ये, एकाच बसमध्ये आम्ही बसलो होतो आणि निघालो आम्ही आमच्या दिशेने, म्हणजे आतल्या विभागात जिथे आपल्याला हे सर्व काही पाहायचं होतं. सो मेन गेटपासून ते आतमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटीपर्यंत पोचण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनिटाचं अंतर आहे आणि हे अंतर आपल्याला ह्या बसने गाठायचं आहे. सो ही बस आम्हाला तिथे घेऊन जात आहे आणि जाताना अशी बरीचशी आर्टिफिशियल नारळाची झाडे, सुंदर दिखावा तिथे होता आणि ही आर्टिफिशियल झाडे रात्री बघण्यामध्ये फार मजा होती.
सुंदर सर्व काही छान अरेंज केलं होतं आणि स्वच्छता तर खरंच खूप छान होती. स्वच्छ भारत अभियान हे त्यांनी खरंच इथे छान पद्धतीने दाखवलं गेलेलं आहे. त्याचबरोबर नर्मदा नदीचे आम्हाला दर्शन झाले. भव्य अशी भव्य विशाल अशी नर्मदा नदी आम्ही तिथे पाहिली, जिथे स्टॅच्यू ऑफ युनिटी ही स्थापित झालेली आहे. तर आता आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या विभागात पोहोचलो आणि तिथे ही बस आम्हाला उतरवणार आहे आणि इथून आपल्याला दुसरे आणखीन बसेस आहेत जिथे आपल्याला जायचं आहे. त्या प्रत्येक विभागासाठी एक एक बस नेमलेली आहे. सो आम्ही पहिलं ठरवलं की आम्ही जंगल सफारी करू, कारण की स्टॅच्यू ऑफ युनिटीला लाईट शो असतो, तो लाईट शो संध्याकाळी असतो. सो तो भाग आम्ही संध्याकाळसाठी ठेवला होता. सो पहिले आम्ही गेलो जंगल सफारीसाठी. जबरदस्त असं ही जंगल सफारी होती. खरंच सगळ्या प्रकारचे प्राणी तिकडे होते आणि आत जंगल सफारीमध्ये सुद्धा आपल्याला तिथल्या वेगवेगळ्या विभागामध्ये म्हणजे प्राणी विभागात, सर्प उद्यानात किंवा पक्ष्यांच्या विभागात अशा प्रत्येक ठिकाणी आपल्याला घेऊन जाण्यासाठी तिथे छोट्या छोट्या आणखीन बसेस अवेलेबल होत्या. म्हणजे इतक्या सोयी केलेल्या आहेत तिथे की आपल्याला कुठल्याही गाईडची गरज नाही आहे. खरं तर आम्ही गाईड घेऊन चुकीच केली, त्यामुळे तुम्हाला कुठलीही गाईड घ्यायची तिथं गरज नाही, कारण की छान पद्धतीने त्यांनी तिथे सगळं अरेंज केलेलं आहे. भरपूर प्राणी होते, भरपूर पक्षी, बरंच काही होतं तिकडे. वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पाहायला मिळाले, पक्षी पाहायला मिळाले. मुलांसाठी तर खरंच खूप छान आहे हे सर्व काही. आपल्या माहितीसाठी मुलांना ह्या गोष्टी दाखवल्या पाहिजे आणि इथे सर्व गोष्टी खूप छान पद्धतीने अरेंज केलेल्या होत्या. जबरदस्त प्राणी, खूप धमाल, खूप मस्ती मुलांनी एन्जॉय केली. वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी बघून मुलं एक्सायटेड होत होती आणि जे प्राणी आपण कधी पाहिले नाहीयेत ते सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळतील. पक्षी आहेत, सर्प आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघून मुलं खूप खुश होत होती आणि त्यांनी सर्व काही खूप छान नियोजन केलेलं आहे. स्वच्छता तर खरंच खूप खूप जास्त प्रमाणात इथं पाहायला मिळाली. तर असं सुंदर तुम्हाला स-, गोष्टी अनुभवायच्या असतील किंवा हे नवीन नवीन प्राणी तुम्हाला पाहायचे असतील, जवळून पाहायचे असतील तर नक्की तुम्ही इथे भेट द्या.
सुंदर मोर, वेगवेगळ्या प्रकारचे मोर इथे पाहायला मिळाले. मुलांनी तर ते पहिल्यांदाच अनुभवले होते. खूप मोठा व्हिडिओ झाला असता म्हणून मी सर्वच प्राणी इथे दाखवले नाही. जेवढे जमेल तेवढे प्राणी मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तुम्ही जेव्हा प्रत्यक्षात जाल तिथं तुम्हाला भरपूर प्राणी पाहायला मिळतील. सो जंगल सफारी झाल्यानंतर आम्ही असं ठरवलं की थोडं खाऊन घेऊया. सो आमच्या एका गाईडने आम्हाला एका खाण्याच्या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी घेऊन गेला. तेव्हा तिथे मी अशा प्रकारे रिक्षा पाहिल्या, ज्या रिक्षा लेडीज चालवत होत्या आणि भरपूर प्रमाण लेडीज रिक्षाचं तिकडे होतं. सो जेवायला आम्ही जिथे गेलो होतो तिथं आमची खूप तारांबळ झाली. आम्हाला व्यवस्थित जेवण मिळालं नाही. दोन ते तीस तास आम्हाला जेवणासाठी थांबावं लागलं आणि त्यामुळे आम्ही खरंच खूप कंटाळलो.
कैसे लगा आपको खाना?
ओहो, अमेजिंग! बहुत ही दिनों के बाद ऐसा अप्रतिम खाना मिला है, इतना डेढ़ दो घंटे वेट के बाद. और आलू भी कच्चे हैं, चलेगा. दाल थोड़ी मीठी है, मीठी नहीं चलेगी, शहद वाली.
चलेगी. शहद वाली.
मूंग की भाजी थोड़ी ठीक ठाक है. इसके बाद हम लोग आइसक्रीम खाएंगे. धन्यवाद.
धन्यवाद.
तर गाईडच्या ऐकण्यावरून आम्ही ह्या जेवणाच्या ठिकाणी आलो होतो आणि तिथे आम्हाला भरपूर सफर करावा लागला. सो त्यानंतर जेवण आटपल्यानंतर आम्ही गेलो कॅक्टस गार्डनला. तर तिकडे जेवणाच्या ठिकाणी आमचा बराच वेळ गेल्यामुळे आम्हाला थोडासा वेळ अपुरा पडला. त्यामुळे स्टॅच्यू ऑफ युनिटीला आम्हाला बऱ्याचशा गोष्टी पाहता आल्या नाही. सो पहिले आम्ही इथे पाहिलं कॅक्टस गार्डन. तो कॅक्टस गार्डनमध्ये जेवढे झाडं होती तर एकूण सातशे प्रकारचे कॅक्टस ची झाडं तिथं होती. मला तर फार तर फार दोन ते तीन झाडं माहिती होती, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात असे वेगवेगळे प्रकारही आहेत एका झाडाचे, हे मला पहिल्यांदा अनुभवता आलं आणि त्याचबरोबर मुलांनाही. कॅक्टस म्हटलं तर आपल्याला दोन तीनच गोष्टी आठवतात किंवा दोन तीनच झाडं आठवतात, पण इथं अक्षरशः सातशे झाडं होती, वेगवेगळ्या प्रकारचे कॅक्टस तिथं होते आणि खरंच खूप सुंदर होतं ते सर्व काही पाहण्यासारखं होतं. आणि मुलांनीही नवीन अनुभव घेतला, नवीन प्रकार पाहिला आणि एक नवीन मेमरी त्यांच्या त्यांच्याकडे साठली गेली. सो इथे आम्ही हे कॅक्टस गार्डन हे खूप एन्जॉय केलं.
मुलांची मस्ती तर कंटिन्यू चालूच होती. तर त्यानंतर कॅक्टस गार्डननंतर आम्ही गेलो आमच्या शेवटच्या ठिकाणी, ते म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटी. जबरदस्त असा भव्य असा हा पुतळा तिथे उभा केलेला आहे. खरंच अजुबा हे नाव किंवा अजुबाच्या कॅटेगरीमुळे स्टॅच्यू ऑफ युनिटी कशा प्रकारे नोंदलं गेलंय ते आपल्याला तिथे पाहायला मिळतंय. कारण की एवढं सुंदर काम केलेलं आहे तिकडे. अक्षरशः आपण जेव्हा ते स्टॅच्यू बघतो तेव्हा त्या स्टॅ इंजिनियर्सला, कारण की त्यांनी हे कसं काही केलं असेल ते आम्ही तिथे सगळीकडे लिहून ठेवलं होतं की कशा पद्धतीने हे बनवलेलं आहे आणि किती उंचीचा हा पुतळा आहे किंवा देशामधला सर्वात उंच पुतळा म्हणून ह्याचं नोंदणी झालेली आहे. आणि आतल्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर तिथे लाईन लावली आणि तिथे आम्ही आतल्या ठिकाणी गेलो. पुतळ्याच्या आतमध्ये आपल्याला लिफ्टच्या मार्गाने घेऊन जात गेलं जातं. सो इथे आपण सरदार वल्लभभाई पटेल यांच्या हृदयाच्या बाजूला उभे आहोत, म्हणजे वरच्या दिशेला, हृदयाच्या दिशेला आपण उभे आहोत आणि तिथून आपण पाहतो आहोत भव्य अशी आपली नर्मदा नदी. जबरदस्त असा देखावा तिथे बघायला मिळतोय.
अँगल हे बघ कसे बांधले.
जाऊ दे मला तुमच्या दोघांना.
मम्मी माझ्यासोबत ये. कुणाला? हे बघ मम्मी, अशी इथून मेंटेन करते.
अतिथियों को निवेदन है कि वह कृपया करके एग्जिट की तरफ प्रस्थान करें.
काय? हा,
धन्यवाद.
कसं बांधलंय बघ ना.
विनम्र किसान का बेटा था वो दृढ़ता का भंडार। वल्लभ भाई पटेल नाम कहलाता था सरदार।
मोदी.
कृषक कार्मिक जनगण से था उसको प्यार अपार। अखिल देश ने उसे रहनुमा किया था स्वीकार।
तर त्यानंतर संध्याकाळी तिथे लाईट शो असतो, जिथे आपल्याला सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवनाविषयीची माहिती आणि संपूर्ण त्यांचा इतिहास इथं लेझर शोनी दाखवला जातोय.
गांधी बापू का शिष्य, सत्य अहिंसा का अवतार, किंतु एक भारत करने को धर लेता हथियार।
जबरदस्त असा हा लेझर शो होता.
लौह पुरुष संबोधन था वो लोहे की दीवार, तेज पुंज तुम, शक्तिपीठ तुम, बल का सागर अपरंपार, ऋणी देश का नम्र नमन, तुम स्वीकारो सम्मान।
वाव.
अठारह सौ सत्तावन में अंग्रेजों को ललकारने वाले पहले स्वतंत्रता संग्राम के एक सक्रिय सिपाही थे झवेर भाई पटेल। करमसद गांव के इस बहादुर देशभक्त किसान और उनकी पत्नी लाडबाई के पांच बेटों और एक बेटी में से चौथे पुत्र थे वल्लभ भाई। बालक वल्लभ ने करमसद के बाद नडियाद से अपनी हाई स्कूल की शिक्षा पूरी की। फिर तेरह साल की उम्र में उनकी शादी भी हो गई छोटी सी झवेरबाई से। दो बच्चों, बेटी मणिबेन और
तर हा लाईट शो बघून झाल्यानंतर शेवटची बस होती आणि ती बस धरून आम्ही हॉटेलकडे निघालो, कारण की बराच वेळ झाला होता. पण अक्षरशः तो लाईट शो पाहिल्यानंतर आमचं मन भरून आलं आणि सरदार सरदार वल्लभभाई पटेल यांच्याविषयी आम्हाला भरपूर माहिती मिळाली. तर हॉटेलला पोचल्यानंतर आम्ही फ्रेश झालो आणि गरमागरम जेवणासाठी आम्ही खाली हॉटेलमध्ये आलो आणि छान असं सुंदर असं जेवण तिथे होतं. दाल तडका होता, शेवची भाजी होती, जिरा राईस होता, फुलके होते, सुंदर जेवण होतं. त्यानंतर आम्ही झोपण्यासाठी रूमवर गेलो आणि अशा पद्धतीचा आमचा रूम होता. हॉटेलही खरंच खूप छान होतं. तो अशा पद्धतीने आमचा रूम होता. छोटा पण सुंदर आणि स्वच्छ असा हा रूम होता.
सो इथे आमची पिकनिक संपलेली आहे. Hotel bye bye.
So सकाळी आम्ही तयार होऊन निघालो मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी.
काय बोलणार वीना मॅम, काय बोलणार तुम्ही? कसं वाटलं तुमचं
हॉटेल खूप छान आहे, क्लीनलीनेस सगळंच व्यवस्थित आहे.
जेवण? तर
जेवण तर खूपच भारी, मस्तच एकदम.
लय भारी.
तर आम्ही नक्कीच हे हॉटेल रिकमेंड करू तुम्हाला. Thank you. <laughs>
हॉटेल सोडल्यानंतर आम्ही पोचलो बडोदा स्टेशनला, जिथून आम्हाला मुंबईला येण्यासाठी ट्रेन होती आणि ती ट्रेन होती वंदे भारत. सो बडोदा स्टेशनला आम्ही पोहोचलो आणि आमची वंदे भारत ट्रेन स्टेशनवर आली होती एक्झॅक्ट चार वाजता. संध्याकाळी चार वाजता आमची ट्रेन होती. सो त्या दरम्यान एक तास आम्ही शॉपिंग केली आणि त्यानंतर स्टेशनला ट्रेनसाठी थांबलो होतो. अशा पद्धतीने आम्हाला तिथे साडेचार वाजता चहा आणि स्नॅक्स देण्यात आला. तर स्नॅक्समध्ये होते कचोरी, भाकरवडी, ज्यूस आणि कॉफी आणि टी. छान असा नाश्ता आम्हाला देण्यात आला आणि अशा पद्धतीने ट्रेन होती. तर आमचे सीट्स सगळ्यांचे वेगवेगळे होते, त्यामुळे अर्धे जण पाठी बसले होते, अर्धे जण पुढे बसले होते, अर्धे जण काही दुसऱ्या डब्यात होते. सो मुलंही छान एन्जॉय करत होती आणि वंदे भारत ट्रेनचा एक्सपिरियन्सही आम्हाला मिळाला. तर छान ट्रेन होती, सोयी छान आहे ट्रेनमध्ये. आम खूप मस्ती आणि खूप धमाल आम्ही त्या ट्रेनमध्येही केली. संपूर्ण डब्यामध्ये आमचाच आवाज होता. सो पुढच्या कंपार्टमेंटमध्ये आम्ही पाहण्यासाठी गेलो की तिथे सीटची अरेंज कशी आहे. सो हा थोडा वेगळा कंपार्टमेंट होता, त्यांची सीट्स अरेंजमेंट वेगळी होती. त्या सीट्स रोटेट करणाऱ्या होत्या, तर त्यांची तिकीटही थोडी महाग होती. त्यानंतर आम्हाला साडेसातच्या दरम्यान जेवण आलं आणि जेवणही छान होतं. डाळ, भाजी, राईस, दही, लोणचं, आईस्क्रीम असं संपूर्ण जेवण तिथे आम्हाला देण्यात आलं आणि जेवण चवीलाही छान होतं. सो असा हा आमचा प्रवास इथे संपला आणि आम्ही खरंच खूप एन्जॉय केला. सो नक्की मुलांना माहितीसाठी किंवा मुलांच्या मुलांना नक्की तुम्ही इथे घेऊन जा आणि स्टॅच्यू ऑफ युनिटीचा अनुभव घ्या. जबरदस्त असं भव्य दिव्य सरदार वल्लभभाई पटेल यांची मूर्ती तिथं स्थापित करण्यात आलेली आहे आणि ती मूर्ती कशा पद्धतीने स्थापित झालेली आहे, त्यांचा इतिहास आणि बरंचसं काही तुम्हाला तिकडे अनुभवायला मिळेल. त्यामुळे नक्की इथे भेट द्या. आणि माझा चॅनल तुम्हाला आवडत असेल, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.